काल टक्कर इथं झाली.
आज सुद्धा हिलटॉप इथे एस टी स्लिप झालेली आहे. आपण कंडक्टरांशी बोलूया थोडक्यात. आता काय झालं?
गाडी ऑटोमॅटिक स्लिप झाली, गतिरोधक खाली उचलली.
गतिरोधकमुळे गाडी स्लिप झाली आणि आपण अ, गाडी चांगल्या पद्धतीने कंट्रोल केली असं अ, प्रवाशांचं म्हणणं आहे.
नाही, गाडी कंट्रोल केली, गाडी कंट्रोल केली त्यांनी, कंट्रोल केली नाही तर कुठे
कंट्रोल केली गाडी,
जागेवर थांबवली.
जागेवर त्यांनी थांबवली गाडी. जरा हल्ली पण
थांबवली जागेवर.
हा, सर्व पब्लिकाला काय लागलं नाही.
जागेवर थांबवली गाडी.
कारण हा सातत्याने हा आठवा दिवस आहे आणि आठव्या दिवशी सुद्धा अशा पद्धतीचं अपघात सत्र हा चालूच आहे विन्हेरे या रोड रोडला.
काय लागलं नाही.
कुठलाही प्रतिनिधी कोणीही जागृत होत नाही आहे. ही दुर्दैवी गोष्ट आहे. नागरिकांचे हाल होत आहेत. उद्या कुठलाही नागरिक किंवा आपला व्यक्ती कधी काही होऊ शकतं आणि आत्ता भीतीचं वातावरण होत आहेत. कंडक्टर साहेब आहेत, कंडक्टर स्वतः त्यांनी त्यांचा अनुभव सांगितलेला आहे की कशा पद्धतीने गाडी बाहेर जाते, कशा पद्धतीने गाडी रोडच्या बाहेर निघते, हे त्यांनी स्वतः अनुभव सांगितले. त्या पद्धतीने जे आतमध्ये गाडीत बसलेले सुद्धा आपले जे प्रवासी आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की कंडक्टर साहेबांनी, आपला ड्रायव्हरने आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने वाचवलं आहे. खरं त्यांचं कौतुक आहे, परंतु हे दुर् दुर्दैवी गोष्ट आहे की सातत्याने हा अपघात सत्र चालूच आहे.